तर आज आपल्याकडं 70 बॅगपासून सुरुवात झालेला प्रवास आज घडीला आपण महिन्याकाठी 1500 बॅग विकतो. नमस्कार, माझं नाव अविनाश डिकले. अभिलाषा पशुखाद्य ट्रेडर्स हे माझ्या फर्मचं नाव आहे. पत्ता आहे अभिलाषा ट्रेडर्स, जय भद्रा कॉम्प्लेक्स, बस स्टँड समोर, भूम. माझा संपर्क क्रमांक आहे 9766881127. गेली 10 वर्ष झालं मी या पशुखाद्याच्या व्यवसायामध्ये आहे. सुरुवातीच्या काळामध्ये मी दुसऱ्या कंपनीचा पशुखाद्य विकत होतो, परंतु 2017पासून कन्हैय्या पशुखाद्याचे श्री वरपे साहेब आणि नरोडे साहेब हे दोघंजण माझ्याकडे आले होते. कंपनी नवीन होती आणि मी व्यवसाय थोडासा नवीन होतो, परंतु वरपे साहेबांनी विश्वास दिला की आपलं पशुखाद्य चांगलं आहे, आपण ठेवून बघा, आम्ही तुम्हाला जबरदस्ती करणार नाहीत की एवढंच का विकलं किंवा एवढंच विका. तर आज आपल्याकडं 70 बॅगपासून सुरुवात झालेला प्रवास आज घडीला आपण महिन्याकाठी 1500 बॅग विकतो. हा कन्हैय्या पशुखाद्य किंवा कन्हैय्या ॲग्रोवरती लोकांनी टाकलेला विश्वास आहे. गोवत्स बुस्ट असा एक प्रॉडक्ट आहे आपला की ते चारल्यामुळं वासराला वाढ त्याची चांगल्या प्रमाणात होते आणि लवकर तो मोठं होतो. त्याचबरोबर गाभण गाईला चारण्यासाठी जननी आहे आपल्याकडं. जननीची मागणी चांगली वाढली. ह्या जननीमुळं गाभण पिरियडमध्ये, गाभण काळामध्ये गाईला ताकद येते, पोटामधलं वासरू दष्टपुष्ट जन्मतं आणि ज्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं गाई वेताना ज्या वेदना होतात, त्रास होतो, त्या वेदना गाईला होत नाहीत आणि सहज गाई व्याली जाते, त्याच्यावर कोणताही त्रास होत नाही. हे एक आपल्या कन्हैय्या ॲग्रोच्या प्रॉडक्टचं वैशिष्ट्य आहे. तर आपल्या कन्हैय्या ॲग्रोच्या प्रॉडक्ट आहे जे डायमंड, त्या डायमंडचं असं आहे की 20 लिटरच्या वरची गाय दूधही देते चांगल्या प्रकारात आणि ते डायमंड चारल्यानंतर बॉडी मेंटेन होतं. याच्यामध्ये एक आवर्जून सांगायची गोष्ट अशी की आपले एक दोन कस्टमर आहेत जे की एक नामांकित कंपनीचे पशुखाद्य वापरत होते. त्यांना आपण kanhaiyya gold दिलं. त्यांना विश्वास नव्हता की बाबा kanhaiyya gold त्या कंपनीच्या त्या प्रॉडक्टच्या तुलनेत आपलं चालेल का, परंतु ज्यावेळेस आपलं kanhaiyya gold त्यांनी वापरलं तर त्या प्रॉडक्टची किंमत आणि आपली किंमत कन्हैय्या गोल्डची ह्याच्यामध्ये कमीत कमी 150 रुपयाचा फरक आहे. आणि दूध पाहायला गेलं तर कमीत कमी एक 1.5 ते 2 लिटर दूध त्यांचं वाढलं. त्यांनी सुरुवातीला एक लॉट त्या ह्याचा घेतला होता त्या प्रॉडक्टचा, परंतु त्यांनी आवर्जून सांगितलं की बाबा खरंच साहेब आपण मधल्या काळामध्ये जे प्रॉडक्ट वापरलं होतं दुसऱ्याच्या सांगण्यावरून किंवा एक नामांकित कंपनी आहे आणि रिझल्ट चांगला येतोय, परंतु माझ्या लक्षात आलं की बा आपलं गोल्ड त्या कंपनीच्या प्रॉडक्टपेक्षा कमी नाही, उलटं रेटमध्ये कमी आहे आणि दुधाला त्या प्रॉडक्ट्सपेक्षा चांगलं आहे. जोपर्यंत मी ह्या व्यवसायामध्ये आहे तोपर्यंत माझं कन्हैय्या ॲग्रोशी जे नातं जुळलेलं आहे ते असंच कायम राहील.